हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. रेल्वेची जाहिरात पडलेली आहे NTPCची. दरवर्षी रेल्वेची जाहिरात NTPCची आणि इतरही पदांची पडत आहे. सध्या लेवल 2, 3, 4, 5, 6 अशा पदांची जाहिरात मित्रांनो या ठिकाणी पडलेली आहे. 8850 एवढी पदं या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येत आहेत. या पदाच्या बाबतीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मी सांगेन, पहिले रेल्वे भरतीबद्दलचं वातावरण आणि आता रेल्वे भरतीचं वातावरण खूप वेगळं आहे. पहिले पूर्वी रेल्वेच्या परीक्षा 5-5, 6-6 वर्ष होत नव्हत्या. आता मात्र रेल्वेनं कॅलेंडर डिक्लेअर केलेलं आहे, त्यानुसार दरवर्षी या परीक्षा होत आहेत. मागच्या वर्षी सुद्धा NTPCच्या परीक्षा झाल्या, आता सध्या त्या चालू आहेत आणि आता या ठिकाणी परत NTPCची परीक्षाची जाहिरात जी आहे ती जाहिरात पडलेली आपल्याला दिसून येते. यावरून रेल्वे हे जाहिरातीचं जे काही कार्यक्रम आहे हा गतिमान केलेला दिसत आहे. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, मराठी मुला मुलींचा टक्का अतिशय कमी आहे किंवा मराठी मुलं मुली महाराष्ट्रातले या भरत्यांपासून दूर राहत आहेत. तर मला सांगायचं आहे तुम्हाला सर्वांना, तर मित्रांनो, ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रातल्या एक्झामची तयारी करता त्याच पद्धतीनं रेल्वेच्या देखील परीक्षांची आणि इतरही सेंट्रलच्या परीक्षांची तयारी करणं गरजेचं आहे. कारण UP Bihari पोरं काय करतात, तर ज्या काही या परीक्षा येतात या परीक्षांना स्वतःच्या राज्यातल्या परीक्षा असल्या पद्धतीनं फुल टार्गेटनं अभ्यास करतात. पण आपले विद्यार्थी या परीक्षांबद्दल निगेटिव्ह मत डोक्यात ठेवून अभ्यास करायचं सोडून देतात. यामध्ये निगेटिव्ह मत हे असतं की या परीक्षा मराठीतून होत नाही. तर मित्रांनो, 2022 पासून सगळ्या सेंट्रलच्या परीक्षा या मराठी भाषेत होत आहेत, याचा फायदा आपण उचलला पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्या परीक्षा खूप अवघड असतात असं म्हणलं जातं, पण मित्रांनो प्रॉपर जर तयारी केलात तर तुम्ही देखील या परीक्षा सहज उत्तीर्ण होऊ शकतात. मागे आपण काही रिझल्ट सुद्धा दिलेले आहेत रेल्वे भरतीचे, मागच्या वर्षीच्या झालेल्या परीक्षांमध्ये रिझल्ट पण दिले आहेत. अजूनही भरपूर सारे रिझल्ट बाकी आहेत, ते सुद्धा रिझल्ट तुम्हाला जसे रिझल्ट लागतील तसं तुम्हाला मी कळवतच राहीन. ओके, आजच्या परीक्षेबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. परीक्षा मराठी भाषेत आहे, रिक्त जागा किती आहेत, एज लिमिट काय काय याची, कोण कोण पात्र आहे, ओके, वयोमर्यादा काय, पात्रता काय आणि अर्ज करण्याची तारीख आणि सिलेबस सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुमच्या 12वी पास झालेल्या मित्रांना आणि त्याचबरोबर ग्रॅज्युएशन झालेल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण 12वी बेसवरती सुद्धा इथं जागा आहेत आणि ग्रॅज्युएशन बेसवरती सुद्धा इथं जागा सुटलेल्या आहेत. ओके, चलो, तर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टीची मी सुरुवात करत आहे. सगळी माहिती या ठिकाणी मी शेअर करणार आहे तुमच्यासाठी. ओके, आपल्या RRB NTPCच्या बॅचेस पण आहेत, सोबत इतरही सगळ्या बॅचेस आहेत आणि या बॅचेसच्या फीस अगदी कमी असतात, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला या बॅचेस परवडल्या पाहिजेत. आणि आणखी एक विशेष गोष्ट, एकाच फीसमध्ये तुम्हाला सर्व बॅचचा ॲक्सेस भेटतो. जसं की ही रेल्वे भरतीची बॅच आहे RRB NTPCची, लवकरच त्याचं शेड्यूल मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, स्टार्ट डेट वगैरे सगळ्या गोष्टी. तोपर्यंत तुम्ही एक काम करू शकता, नवरात्री निमित्त ही स्पेशल ऑफर सुद्धा इथं टेस्टबुकवरती चालू आहे. 699 मध्ये तुम्हाला काय भेटणार आहे हे सांगतो.
1 इयरचं सबस्क्रिप्शन. सर, मला फक्त रेल्वेची बॅच भेटेल का? तर नाही. रेल्वेच्या बॅचच्या सोबतच, रेल्वेच्या सोबत तुम्हाला माझ्या अपकमिंग मधल्या तलाठी भरतीच्या बॅचेस सुद्धा असतील, सोबतच तुम्हाला पोलीस भरती, त्याचबरोबर शिक्षक भरती या सुद्धा बॅचेस आणि इवन सेंट्रलच्या जवळपास 300 पेक्षा जास्त कोर्सचा ऍक्सेस, ज्यामध्ये बँकिंगचे पण कोर्सेस आहेत. ओके, या सगळ्याचा ऍक्सेस केवळ एका फीसमध्ये. म्हणजे या फीसमध्ये तुम्हाला सगळे शिक्षक लाईव्ह रेकॉर्डेड तुमच्या टाइमनुसार शिकवणार, सोबतच तुम्हाला टेस्ट सिरीज ह्या भरपूर प्रमाणात एक्सप्लेनेशन सहित भेटणार आहेत. तर याचा फायदा करून घ्या. मग कशी जॉईन करायची? ही ऑफर फक्त 1-2 दिवसासाठी आहे, त्यामुळे लवकर करा. ही बॅच जॉईन करण्यासाठी हा टेलिग्राम ग्रुप आहे, रेल्वेचा सेपरेट आहे, रेल्वेचा सेपरेट टेलिग्राम ग्रुप. त्याचबरोबर माझा टेलिग्राम पण आहे हा. हे दोन्ही टेलिग्राम जॉईन करा. पवन सर टेलिग्राम हे सर्च करा. या दोन्ही टेलिग्रामच्या ठिकाणी माझ्या बॅचेसच्या लिंक टाकलेल्या आहेत, त्याच लिंकवरून केवळ ऍडमिशन घ्यायचं. आणि जर काही अडचण आली तर हा व्हॉट्सअप नंबर आहे, इथं तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकता. ओके, चलो, ही आहे मित्रांनो जाहिरात. ओके, ही जाहिरात पब्लिश झाली. कदाचित आज संध्याकाळी किंवा उद्या 1-2 दिवसामध्ये ह्याची संपूर्ण नोटिफिकेशन RRBच्या प्रत्येक साईटवरती अपलोड झालेली दिसेल. त्यावेळेस तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये मी माहिती सांगेन. ही जाहिरात आपल्याला डिटेल समजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मी समाविष्ट केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये फक्त अभ्यासक्रम नाही, तो अभ्यासक्रम सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीचा आहे. ओके, इथे बघा, हे ग्रॅज्युएटसाठीच्या पोस्ट आहेत. ओके, NTPC graduate, NTPC म्हणजे नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज, NTPCचं लॉंग फॉर्म. त्याच्यामध्ये दोन पोस्ट येतात, एक ग्रॅज्युएट आणि दुसरं अंडर ग्रॅज्युएट. ओके, NTPC हे अंडर ग्रॅज्युएट आहे. यामध्ये साधारणतः जवळपास किती आहेत ह्या 4 पोस्ट आपल्याला असलेले दिसून येतात. इथे पण बघा, एक हे chief commercial cum ticket supervisor, CCTC असं म्हणलं जातं, नाही CCTC या ठिकाणी कमर्शियल कम तिकीट आहे आणि हे CCCTS या पद्धतीची पोस्ट आहे. दुसरी माझी फेवरेट स्टेशन मास्टरची पोस्ट. ह्या दोन लेवल 6च्या पोस्ट आहेत. ओके, आता ह्या सगळ्या पोस्ट तुम्हाला पहिल्यांदा डिटेलमध्ये एक्सप्लेन करतो, मग पुढे स्टेप बाय स्टेप जाऊया. तुम्हाला थोडंसं ब्लर झालं असेल हे, तरी मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. ही आहेत अंडर ग्रॅज्युएटच्या पोस्ट. यामध्ये तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं CCCTS ही पोस्ट आहे, जी लेवल 6 मध्ये येणारी पोस्ट आहे, आणि दुसरी पोस्ट आहे स्टेशन मास्तर, जी देखील लेवल 6 मध्ये येते. याचं पेमेंट स्टार्टिंगचं 70-75 हजार असतं आणि तुम्हाला विश्वास नाही होणार, ही पेमेंट 1 लाखापर्यंत जातं आणि 8व्या वेतन आयोगानुसार हे पेमेंट अजून सुद्धा वाढेल, त्यामुळं या पोस्टला जास्त फोकस करा. ह्याच्यामध्ये गुड्स ट्रेन मॅनेजर ही एक पोस्ट आहे. ही आहे ॲक्च्युअलमध्ये लेवल 5ची पोस्ट, पण लेवल 5ची असली तरी सुद्धा गुड्स ट्रेन मॅनेजरचा पगार हा इतर सगळ्या पोस्टपेक्षा जास्त जातो. का बरं माहिती आहे का? त्यांना ट्रॅव्हलिंगचं जास्त भेटत असतं. ओके, ही पोस्टच रेल्वेवरती असते, रेल्वेचं संपूर्ण अधिकार म्हणजे रेल्वेची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर असते आणि इथं जेवढा किलोमीटरचा प्रवास असतो ना तेवढं तुम्हाला वेतन भेटत असतं. त्यामुळे लेवल 5 असली तरी सुद्धा ह्याचा पगार जो आहे तो पगार इतर पोस्टपेक्षा जास्त पडत असलेला दिसून येतो. पण याचा एक ड्रॉबॅक आहे की इथं तुम्हाला बरंच लांब लांबचा प्रवास करावा लागतो. त्यामुळे फॅमिलीपासून 4-5 दिवस पण लांब राहण्याची शक्यता तुम्हाला इथं दिसून येते. ओके, तर ज्याचं टार्गेट आहे त्यांनी हे पोस्ट जॉईन करू शकता, ज्याचं टार्गेट नाही त्यांच्यासाठी बाकीचे आहेत. हे junior account assistant cum typist आहे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे. ओके, ट्रॅफिक असिस्टंट ही नवीन पोस्ट ऍड झालेली आहे लेवल 4 साठी. लेवल 4ची पोस्ट, ह्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ घेईन तुमचा. ओके, याच्या वय वगैरे सांगेन मी तुम्हाला, तिथं ब्लर झाले. हे अंडर ग्रॅज्युएटच्या पोस्ट आहेत. ह्याच्यामध्ये परत CCTC post आहे, लेवल 3ची पोस्ट. CCTC म्हणजे एक प्रकारचा TC, जो तुमचा तिकीट चेक करतो ना त्या पद्धतीचं. ही TC ही पोस्ट बंद झाली आहे, पण त्यालाच आता CCTC पण म्हणलं जातं. Okay, account clerk cum typist हे लेवल 2ची, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आणि ट्रेन क्लर्क हे सगळ्या पोस्ट आहेत ना, ह्या पोस्ट रेल्वेच्या स्टेशनवरती तिथं तिकीट वगैरे वितरण चालू असतं बघा, बसलेले असतात, अनाउन्समेंट असतात, या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला असलेल्या दिसून येतात. ओके, तर ह्या पोस्ट एकदा कळल्या तुम्हाला? येस. आता याच्याबद्दलची आणखीन डिटेल माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. ओके, आता हे आहे इम्पॉर्टंट डेट्स, ह्याच सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत गोष्टी. फॉर्म भरण्याची तारीख काय आहे, Railway भरतीचे जाहिरात जी पडलेली आहे त्याची फॉर्म भरण्याची तारीख काय, तर हे तारखा आहेत. ओपनिंग डेट आहे NTPC ग्रॅज्युएटसाठी, ज्या मी तुम्हाला सांगितल्या लेवल 4, 5, 6 यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगतच आहे बरं का मी. हे 21 तारखेपासून फॉर्म भरायला चालू होत आहे ग्रॅज्युएटसाठीची, आणि ह्याची क्लोजिंग डेट आहे 20/11, म्हणजे एक महिन्याचा कालावधी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी भेटत आहे. 21 तारखेला फॉर्म भरायला सुरुवात होईल 21/10 पासून, तर लगेच लगेच भरू नका, 2-3 दिवसानंतर भरा आणि शेवट पण करू नका. उशीर झाल्यानंतर ना साईट हँग होते, कारण अख्ख्या भारतातून फॉर्म भरत असतात पोरं. 12वी बेसवरच्या ज्या काही पोस्ट आहेत ना, 12वी बेसवरची पोस्टची तारीख जी आहे फॉर्म भरण्याची ती आहे 28/10. ओके, ही 21/10 आहे आणि ती 28/10 आहे. ओके, आणि याची फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे 27/11 ही तारीख. म्हणजे साधारणतः दोन्ही परीक्षांचे फॉर्म भरण्यासाठी एखादा महिन्याचा टाइम तुम्हाला भेटत असतो. 30-40 लाख फॉर्म याची येत असतात, नो डाऊट. ह्याचे 40-40 लाख, 50-50 लाख फॉर्म येत असतात. सर्वात जास्त रेल्वे ग्रुप डीचे फॉर्म येतात, ज्याचे 1 लाखापर्यंत असतात फॉर्म. ओके, तर हे फॉर्म भरण्याच्या तारखा तुम्हाला कळल्या, डन. आता फॉर्म भरण्याच्या तारखाच्या नंतर एक एक पुढचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. एज लिमिट आत्ताच सांगितली मी तुम्हाला, तरी सुद्धा रिपीटमध्ये सांगतो. एज लिमिट Railway भरतीच्या ग्रॅज्युएट पोस्टसाठी NTPC graduate non technical popular categories ग्रॅज्युएटसाठी ज्याच्यामध्ये लेवल 4, 5, 6 येते, त्याची ओपन कॅटेगरीची एज लिमिट आहे 18 ते 33 वर्ष. OBC कॅटेगरीचं 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन असतं. OBC 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन म्हणजे 18 ते 36 वर्ष हे OBC. SC STचं 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन असतं म्हणजे 18 ते 38 हे SC ST कॅटेगरीसाठी एज लिमिट असते. पॉईंट कळला? ग्रॅज्युएटसाठी 18 ते 33 ओपन, OBC कॅटेगरीसाठी 18 ते 36 आणि SC ST कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्षाचं एज लिमिट आहे ग्रॅज्युएटसाठी. अंडर ग्रॅज्युएट जी 12वी बेसवरती असते, ओपन कॅटेगरी 18 ते 30 वर्ष, ओबीसी कॅटेगरी परत प्लस 3 वर्ष म्हणजे 18 ते 33. SC ST category plus 5 year म्हणजे 18 ते 35 वर्ष. ही एज लिमिट अंडर ग्रॅज्युएट NTPC साठी असलेली दिसून येते. तर जे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा माहिती 100% शेअर करा. आपल्याला मराठी पोरांचा टक्का सेंट्रलच्या परीक्षांमध्ये वाढवायचा आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही ह्या व्हिडिओला शेअर करण्यापासून करू शकता. ओके, येस, एज लिमिट झाली. आता सर भरपूर पोरांच्या डोक्यामध्ये जे टाकलेलं आहे ना तो पॉईंट मी सांगतो. पेपर अवघड असतात. ऑब्विसली तुम्हाला लाईफ टाईम सिक्युरिटीचा जॉब भेटतोय, त्यामुळे पेपर आणि कॉम्पिटिशन ह्या गोष्टी असणारच आहेत. ओके, पेपर अवघड आहे म्हणून पेपर द्यायचाच नाही हा पॉईंटच नाही आहे. आता स्टेट लेवलच्या परीक्षाचे सुद्धा कट ऑफ खूप जास्त लागायला लागलेत, म्हणजे इथं सुद्धा कॉम्पिटिशन वाढलंय. म्हणजे तुम्हाला स्टेट लेवलचा पण अभ्यास तगडाच करावा लागतो, सोबत ह्याचा पण अभ्यास तगडा करावा लागतो. तुमच्या डोक्यात आणखीन गोष्टी टाकलेत, UP बिहारचे पोरं लय भारी असतात आणि त्यांचं अभ्यास करतात, हे करतात, काही भारी नसतात. तेच पोरं इथे येऊन आपल्या कंपनीत पण जॉब करत असतात महाराष्ट्रातल्या. फॅक्ट आहे की नाही? म्हणजे तिथं जे जिद्दीनं बसलेत अभ्यास करत ते पोरं पास होणार आहेत. आता तुम्ही इथं जिद्दीनं बसलात अभ्यास करत तर तुम्ही देखील पास होणार आहात. आणि मला गॅरंटी आहे महाराष्ट्रातल्या पोरांच्या समोर, महाराष्ट्रातल्या पोरांच्या पोरींच्या समोर कुठलाही बाहेरचा स्टेटमधला पोरगा टिकू शकत नाही जर महाराष्ट्रातल्या पोरानं व्यवस्थित अभ्यास केला तर. पण तुम्हाला ते गोष्टीची निगेटिव्हिटी काढून टाकावं लागेल की हे पोरं लय हुशार असतात, काही आपल्यापेक्षा हुशार नसतात. आपण सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर सिलेक्शन आणू शकतो. ही आहेत अभ्यासक्रम. NTPCच्या अभ्यासक्रमामध्ये Railway भरतीच्या अख्ख्या अभ्यासक्रमामध्ये एक पॉईंट सांगतो, या परीक्षांमध्ये इंग्लिश हा विषय नसतो. पॉईंट कळला? पेपर मराठीतून होतो. ह्याच्यामध्ये असतं मॅथ, रिझनिंग, GK GS हे 3 विषय असतात. मी तुम्हाला सांगेन हे CBT 1 आहे बरं का, 2 पेपर होतात NTPCचे, CBT 1 CBT 2. CBT 2 ला पण हाच सिलेबस असतो, फक्त हे 35 35 आणि 50 असं वाढलेलं असतं. 100च्या जागी 120 मार्क असतात, एवढाच फरक जो काही येतोय. मॅथ अवघड असतं. मॅथमध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात ज्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगेन आपल्याला मॅथ रेग्युलर मॅथपेक्षा ट्रिग्नॉमेट्री येतं. ओके, जिओमेट्रीचं लेवल वाढवून आलेले असते, पण ती लेवल जर तुम्ही व्यवस्थित 6 महिने घासलात तर तुम्हाला ते पण सोपं जाईल. मॅथमध्ये नॉर्मल पोरगा, महाराष्ट्रातला नॉर्मल पोरगा 30 पैकी 15 मार्क घेणं अवघड नाहीये, कारण 30 पैकी 30च्या 30 प्रश्न अवघड नसतात. तर नॉर्मल पोरगा 15 मार्क घेतो, आपल्याला फक्त 15ची गाडी 25 पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिझनिंग कुठल्याही परीक्षेतलं सोपंच असतं, मी स्वतः शिकवतो रिझनिंग, त्यामुळे मला माहित आहे सोपं असतं. ह्याच्यामध्ये नॉर्मल पोरगा सुद्धा 30 पैकी 22-23 मार्क घेतो, आपल्याला ही गाडी 27-28 पर्यंत घेऊन जायचं आहे. आणि GK GS थोडंसं सोपं वाटतं पण अवघड असतं, ही गाडी आपल्याला 25 प्लस पर्यंत घेऊन जायचं आहे. एवढं जर घेऊन गेलो तर आपला रिझल्ट जो आहे तो रिझल्ट 100% येतो CBT 1चा. ओके, सिलेबस क्लिअर झाला. तर हाच सिलेबस रट्टावून करायचा आहे, परत परत करायचा आहे. याला निगेटिव्ह मार्किंग असतं का असं बरेच जण विचारतात, तर येस, निगेटिव्ह मार्किंग डायरेक्ट 1/3 असतं. म्हणजे एक प्रश्न जर चुकला तर तुमची 1/3 0.33 मार्क बरोबर प्रश्नातले कट केले जात असतात. त्यामुळं निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं सांभाळून आपल्याला उत्तर देणं गरजेचं असतं. हा झाला सगळा सिलेबसचा भाग. आता मला असं वाटतंय की तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी इथे क्लिअर झाल्या असतील. ओके, परत एकदा हे CBT 2चा जो मी तुम्हाला सांगितलं 35 35 50 मार्काचा सिलेबस असतो, दोन परीक्षेमध्ये आपल्याला हे लागत असतं. ओके, चलो डन. होप सो मी सगळ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर केल्या. तरी एकदा रिमाइंड करून बघतो मी काय काय बाकी राहिलं. रिक्त जागा सांगितल्या मी तुम्हाला, महत्त्वाच्या तारखा देखील सांगितल्या, पात्रता सांगितली ग्रॅज्युएशनची, 12वीची, वयोमर्यादा सांगितली, अर्ज करण्याची तारीख देखील तुम्हाला मी इथं सांगितलेली आहे. ओके, अजून जर काही तुमच्या मनामध्ये डाऊट्स असतील तर ते डाऊट्स मला विचारा, ते डाऊट्स मी तुमचे क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. पण लागा जरा कामाला. आपल्या बॅचेसच्या बाबतीमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आणि फीस पण सांगितली, अगदी नॉमिनल फीसमध्ये सगळ्या आपण गोष्टी शिकवत असतो. आणि सोबत हे टेलिग्राम चॅनलसुद्धा मी तुम्हाला दिलेलं आहे. हे टेलिग्राम किंवा पवन सर टेलिग्राम हे दोघांपैकी एक टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन करायचं आहे. ओके, हा व्हिडिओ 12वी झालेल्या आणि ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यापर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून ते देखील तयारी करतील. ओके, चलो, तर अजून काही जर डाऊट शिल्लक असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी ते पुढच्या वेळेस कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. Thank you, Jai Hind, bye.